Welcome back to our Maths Pandhari YouTube channel. Today we are going to see the practice set number one from the chapter name Basic Concepts in Geometry. I think that uh, in the last video we have discussed on the introduction of this chapter, but today we are going to uh, see practice set number one, and in this practice set number one uh, we are going to solve four questions, and I think that all the four questions are very easy. So let us start now. Practice set number one ला आपण सुरुवात करूया. फक्त चार प्रश्न आहेत, खूप सोपे आहेत. व्हिडिओ मध्येच एंड करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारे समजेल. तर चला question number one, look at the figure alongside and name the following. इथे एक फिगर दिली आहे, हिचं ऑब्झर्वेशन करा आणि यांची उत्तरे लिहा. तर हा व्हिडिओ पाहण्याच्या पूर्वी मला असं वाटतं की तुम्ही नक्की या चॅप्टरवरचा आपण एक इंट्रोडक्शनवर आधारित व्हिडिओ केलेला आहे, तो नक्की पहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, किंवा तुम्ही आपल्या प्लेलिस्टला जाऊन प्लेलिस्ट बनवलेली आहे आपण स्टँडर्ड सिक्स साठी, ती प्लेलिस्ट ओपन करा, त्यामध्ये तुम्हाला इंट्रोडक्शनवर व्हिडिओ पाहायला मिळेल. तर चला तो व्हिडिओ आधी पहा, म्हणजे एकदम सोपं वाटेल. <clears throat> कोलिनियर पॉइंट्स, कोलिनियर पॉईंटची मी डेफिनेशन सांगितलेली आहे. कोलिनियर पॉईंटसाठी तुम्हाला कमीत कमी लाईनवरचे तीन पॉईंट्स घ्यायचे आहेत विचारामध्ये, दोन नाही तीन पॉईंट्स पाहिजेत आपल्याला मिनिमम. तर आता या ठिकाणी पहा, ही एक लाईन एम्प्टी आहे, यावर तीन पॉईंट्स आहेत, M O T, M O T. पहा एक सेकंड लाईन आहे आर ओ एन. तर अशा दोन पेअर्स मिळतील आपल्याला. त्याचा आपण रेजचा विचार करणार आहोत, रेज. तर रेजसाठी आपल्याला एक इनिशियल पॉईंट लागतो. तर या ठिकाणी आपण पॉईंट ओ हा इनिशियल पॉईंट घेणार आहोत. तर रे ओ पी, पहिला रे घेतला समजा आपण रे ओ पी. सेकंड घेऊया, पाठीमागे रे वर्ड लिहिणं खूप गरजेचं आहे, बरेचसे मुलं हा वर्ड लिहित नाहीत. रे ओ पी, नंतर ray O N O T O S, ray O N, ray O T, ray O S, आणि पुढची पुढची घेऊया पहा आपण ray O R and O M, ray O R and six ray O M. याप्रमाणे तुम्ही रेज घेऊ शकता. रे म्हणजे किरण. पुढचा पॉइंट आहे आपला लाईन सेगमेंट. लाईन सेगमेंट आणि लाईन मध्ये काय डिफरन्स असतो याविषयी आपण खूप डीप मध्ये चर्चा केली आहे. लाईन सेगमेंट आणि रे मध्ये काय डिफरन्स असतो याविषयी पण आपण खूप डीप मध्ये चर्चा केली आहे. तर चला आता आपण लाईन सेगमेंटचा विचार करूया. लाईन सेगमेंट लाईनचा एक पार्ट असतो, लिमिटेड पार्ट. तर चला आता ही एक लाईन आहे आपली, लाईन एम टी, तर ही दोन्ही बाजूला अमर्याद आहे. तो तो सेक्शन तो विचार आपल्याला तो भाग आपल्याला विचारत नाही घ्यायचा आहे. तर या लाईनवरचा फक्त पॉइंट एम आणि पॉइंट टी, तर पॉइंट एम पासून पॉइंट एम पासून तर टी पर्यंतचा हा जो लाईनचा पार्ट आहे, फक्त एवढा पार्ट, याला आपण सेगमेंट म्हणू शकतो. आणि जर यालाच आपण लाईन एम टी म्हटलं तर ही दोन्ही बाजूला अमर्याद असणार आहे.
तर सेगमेंट जर म्हटलं तर फक्त एम आणि टी पासूनचा जो लाईनचा पार्ट आहे, लाईन सेगमेंट, लाईनचा सेगमेंट लिमिटेड पार्ट, एवढा आपल्याला विचारात घ्यायचा आहे. आता लाईन सेगमेंट आपण आता लाईन सेगमेंटची नावे लिहूया. व्हिडिओ पॉज करून तुम्ही रेषची नावे लिहू शकता. मग आता पुढे आपण लाईन सेगमेंट, तर पहिला जो लाईन सेगमेंट घेऊया आपण एम टी. पाठीमागे सेगमेंटचा शॉर्टकट एस ई जी लिहिणं गरजेचं आहे तुम्हाला, सेग एम टी. सेकंड घेऊया आपण segment R N, seg R N. चला आता तिसरा, आता पुढचे जे सेगमेंट्स आहेत ते विचारात घ्यायचे. जसं आपण या ठिकाणी लाईनचा सेगमेंट म्हणजे एक कटआउट पार्ट घेतला मधला, तसंच आपण रेषा बाबतीत पण करू शकतो. आता हा रे ओपी आहे, रे ओपी म्हणजे असा वरती पण तो जाणार आहे पुढे, परंतु याचाच लिमिटेशन असणारा एक पार्ट आपण विचारात घेणार आहोत, त्याला पण आपण सेगमेंट म्हणू शकतो. आपला सेगमेंट ओ पासून स्टार्ट होईल तर फक्त पी पॉइंट पर्यंत असणार आहे, तर यालाही आपण सेगमेंट म्हणू शकतो फक्त पी पर्यंत. पण पाठीमागे सेग वर्ड लिहिणं गरजेचं आहे, सेग ओपी. मग सेग ओपी जेव्हा तुम्ही म्हणणार आहात तेव्हा हा सेग ओ पासून स्टार्ट होईल तर पी ला एंड होईल, तो पी ला एंड होईल. आणि जेव्हा तुम्ही यालाच रे ओपी म्हणणार आहात, रे ओपी, तेव्हा हा रे ओपी ओ पासून स्टार्ट होईल तर तो पीच्याही पुढे असा पुढे कंटिन्यू होत राहील. हा दोन्ही मधला फरक लक्षात घ्या. पण आता पुढे याचप्रमाणे segment O N, segment O T, segment O S, segment O R, segment O M याप्रमाणे तुम्ही नावं घेऊ शकता. सेगमेंट ओ एन नंतर पुढे सेगमेंट ओ एन नंतर O T, segment O S, segment O R आणि पुढे सेगमेंट ओ एम. तर याप्रमाणे झाली लाईन सेगमेंटची नावे. आता पुढे लाईन्स, तर लाईन या ठिकाणी दोनच आहेत, एक लाईन एम टी आणि दुसरी line R N. Line M T आणि दुसरी लाईन लाईन आर एन. तर अशा प्रकारे पहिला क्वेश्चन होता, एकदम इझी होता. इंट्रोडक्शन मध्ये आपण यावर खूप डीप चर्चा केलेली आहे, तर मला असं वाटतंय की काही अवघड वाटणार नाही तुम्हाला. तर चला आपण क्वेश्चन नंबर टू सॉल्व्ह करूया. हा question number two, write the different names of the line. या लाईनची आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे नावे लिहायची आहेत. तुम्हाला या सांगितलेलं आहे मी, जर लाईनचं तुम्हाला वन लेटर नेम, एक अक्षरी नाव लिहायचं असेल तर स्मॉल लेटरचा आपण यूज करतो. या लाईनला तुम्ही नाव देऊ शकता लाईन एल. आता जर तुम्हाला डबल लेटर मध्ये लाईनचं नाव लिहायचं असेल तर लाईनवरचे कोणतेही दोन पॉइंट्स आपल्याला लागतात. तर या लाईनवर हे चार पॉइंट्स आहेत पहा, ए बी सी डी. तर चला आधी आपण ए पासून सुरुवात करूया. A B, line A B, पुढे लाईन ए सी आणि नंतर घ्या लाईन ए डी. पण आता पुढे आपण बी पासून स्टार्ट करूया. लाईन बी सी, क्रमाने चला, लाईन बी डी. आता आपण सी पासून स्टार्ट करूया, पुढे एकच पॉइंट राहतो, लाईन सी डी. याप्रमाणे नावं येतील आणि शेवटी मला असं वाटतं एवढी सातच नावं येतील. पहा, Question number three, match the following. A group आणि बी ग्रुप. ए ग्रुपमध्ये आपल्याला फिगर दिलेला आहे आणि बी ग्रुपमध्ये त्या फिगरची नावे कोणती आहेत ते आपल्याला ओळखायचंय. पहा आता या ठिकाणी पहिली फिगर, दोन्ही साईडला ॲरो हेड आहे. जेव्हा दोन्ही साईडला ॲरो हेड असतो तेव्हा ती असते लाईन. आता पुढे पहा, दोन्ही साईडला पण ॲरो हेड नाहीये, एंड पॉइंट्स आहेत. असं असेल तर आपण या, या फिगरला म्हणतो लाईन सेगमेंट. हे आहे प्लेन आणि एकाच साईडला ॲरो हेड, एकाच साईडला जर ॲरो हेड असेल तर पहा या फिगरला आपण म्हणतो रे. म्हणजे जो पहिला पहिली फिगर होती त्याची जोडी आपली झाली सी बरोबर. अं, त्यानंतर दुसरी जी फिगर आहे त्याची जोडी आपली झाली डी बरोबर. नंतर तिसरी जी फिगर आहे जोडी झाली त्याची बी बरोबर. आणि जी आपली चौथी फिगर आहे चौथ्या फिगरची जोडी आपली झालेली आहे ए बरोबर. तर चला शेवटचा क्वेश्चन घेऊया, म्हणजे हा चॅप्टर कंप्लीट होईल.
Question number four, observe the figure below and name the following parallel lines, the concurrent lines and points of concurrence. तर फिगर मी या ठिकाणी तुमच्या बरोबर काढतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल, कारण पॅरलल लाईन्स बऱ्याच वेळेला लक्षात येत नाहीत पॅरलल लाईन्स. तर चला मी अगोदर आहे ना पॅरलल लाईन काढून घेतो. <clears throat> पहा, एक लाईन आहे, त्या लाईनवर आपण हे घेतलेला आहे. या ठिकाणी एक पॉईंट ए घेऊया, नंतर इथे एक पॉईंट घेतला मी सी आणि इथे घेतला एक पॉईंट डी. तर पॅरलल लाईन्स पहा, अगोदर आपण पॅरलल लाईन्सचा विचार करूया. तर या फिगरमध्ये पॅरलल लाईन आहे बी, त्यानंतर सी मधून जाणारी एक लाईन आहे.
या लाईनचं नाव आहे एम. त्याच्यानंतर पुढे डी मधून जाणारी एक लाईन आहे. संपूर्ण फिगर काढल्यानंतर या लाईन बऱ्याच वेळेला काही विद्यार्थ्यांना लक्षात येत नाहीत, पॅरलल लाईन्स. ही लाईनचं नाव आहे क्यू. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला दिसत असेल lines B M Q are parallel lines. या ठिकाणी पॅरलल लाईन्स मध्ये येईल lines line B, line M and line Q are parallel lines. आता आपण पुढे विचार करणार आहोत the concurrent lines and points of concurrence. तर आता आपण फिगर कंप्लीट करूया, म्हणजे आपल्याला कॉन्करंट लाईन्स आणि पॉईंट ऑफ कॉन्करन्स मिळून जाईल. तर पॉईंट ए मधून अजून दोन लाईन पास होतात, एक ए लाईन पास होते आणि दुसरी सी लाईन पास होते. त्यानंतर पॉईंट डी मधून अजून एक लाईन पास होईल, या लाईनचं नाव आहे लाईन पी. चला आपण कॉन्करंट लाईन्सचा विचार करूया. कॉन्करंट लाईनचे डेफिनेशन मी यापूर्वी पण सांगितलेले आहे. When two or more lines pass through the same point, they are called as concurrent lines. जर दोन किंवा दोन पेक्षा अधिक लाईन जर एकाच पॉईंट मधून पास होत असतील तर त्यांना म्हणतात कॉन्करंट लाईन्स. तर या ठिकाणी पॉईंट ए पहा, या पॉईंट ए मधून ए बी सी या तिन्ही लाईन पास होत आहेत आणि एक चौथी एक लाईन ए डी पास होते. म्हणजेच या ठिकाणी lines A B C and line A D are concurrent lines, म्हणजे की जे आपल्याला पॉईंट ए मधून जाताना दिसत आहेत. Line A, line B, line C and line A D. हे पहा, ए डी किंवा ए सी पण नाव देऊ शकता तुम्ही, लाईन ए डी. त्यानंतर पुढे पॉइंट सी कडे या, पॉइंट सी कडे लाईन एम, या लाईनचं नाव एम घेऊया किंवा तुम्ही एम सी घेतलं तरी चालेल, परंतु एम हा स्मॉल लेटर आहे, सी कॅपिटल लेटर आहे, त्यामुळे आपल्याला फक्त स्मॉल लेटर मध्येच नाव द्यावं लागेल, line M. Line M and ही एक लाईन आणि दुसरी लाईन ही आहे पहा C D line, C D घेऊया किंवा त्याला एडी म्हटलं तरी चालेल, लाईन सी डी. या दोन लाईन्सला आपण कॉन्करंट लाईन्स म्हणू शकतो. आपली डेफिनेशन सांगते टू ऑर मोर लाईन्स, कमीत कमी दोन लाईन्स लागतात आपल्याला, म्हणून आपण ही पहिली लाईन एम, दुसरी लाईन सी डी, म्हणून याही दोन लाईन या ठिकाणी कॉन्करंट लाईन्स मिळतील. आता पॉईंट डी कडे या, line P, line Q and line A D या तीन लाईन पॉईंट डी मधून पास होत आहेत आणि म्हणून आपण या तीन लाईनला म्हणू शकतो concurrent lines. Line P, line Q and line A D.
या झाल्या कॉन्करंट लाईन्स. आता पॉइंट्स ऑफ कॉन्करन्स आपण विचार करूया. पॉइंट ऑफ कॉन्करन्स फार इझी आहे. ज्या पॉइंट मधून लाईन पास होतात, the point through which lines are passing, such points such point is called as point of concurrence. ज्या पॉइंट मधून लाईन पास होत आहेत, आता या ठिकाणी लाईन ए बी सी आणि ए डी या पॉइंट ए मधून पास होत आहेत, त्यामुळे पॉइंट ऑफ कॉन्करन्स येईल या ठिकाणी पॉइंट ए. नंतर या ठिकाणी सुद्धा पॉइंट सी हा पॉइंट ऑफ कॉन्करन्स असेल. कोणाचा असेल तो? Line M and line A D. आता पॉइंट डी कडे हा सुद्धा पॉइंट ऑफ कॉन्करन्स असणार आहे, कारण या पॉइंट डी मधून line P Q and line A D are passing through the point D and therefore points A C and D are called as points of concurrence. तर अशा प्रकारे हा या ठिकाणी प्रॅक्टिस सेट वन होता की जो आपण या ठिकाणी कंप्लीट केलाय. मला असं वाटतं खूप छान पद्धतीने आपण हा चॅप्टर कंप्लीट केलेला आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की तुम्हाला हा चॅप्टर नक्की आवडला असेल. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, या व्हिडिओमधील जे काही मी काय एक्सप्लेनेशन दिलेलं आहे खरंच तुम्हाला जर खूप छान वाटलं असेल, आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद फॉर वॉचिंग. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.